माजी आमदार Zishan Siddique यांचा पाठलाग करण्यात आलेला आहे. माजी आमदार Zishan Siddique यांचा दोन अनोळखी व्यक्तींनी पाठलाग केल्याची माहिती मिळते. सकाळपासून पाठलाग करणारा पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे आणि मुंबईमधील वांद्रे निर्मल नगर पोलिसांनी या संदर्भातली कारवाई केली. Zishan Siddique यांचा पाठलाग करतानाचं सीसीटीव्ही फुटेज समोर आता आलेला आहे. तर माजी आमदार Zishan Siddique यांचा दोन व्यक्तींनी पाठलाग केलेला होता आणि या संदर्भात आता कारवाई करण्यात आलेली असून एकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मुंबईमधील वांद्रे निर्मल नगर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. तर अधिकच्या तपासासाठी आता त्या परिसरामधले सीसीटीव्ही फुटेजेस हे हाती घेण्यात आलेले आहेत आणि पाठलाग करतानाची दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाग्यश्री, Zishan Siddique यांचा दोन व्यक्तींनी पाठलाग केलेला होता, पोलिसांची काय कारवाई?
नक्कीच चार दिवसांपासून हे दोन अनोखी व्यक्ती जे आहेत ते Zishan Siddique यांची रेकी करत होते. Zishan Siddique दिवसभर चार दिव, जेव्हा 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 Zishan Siddique त्यांच्या कार्यालयातून बाहेर पडले, त्यांच्या घरातनं बाहेर पडले, त्या त्या वेळेला त्यांची जी चारचाकी वाहनं होती ती त्यांचा पाठलाग करत होती. बांद्रा निर्मल पोलीस ठाण्यात सध्या दोघांची चौकशी सुरू आहे. खरं तर कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की आपला कोणीतरी सातत्याने पाठलाग करतंय आणि कार्यकर्त्यांनी त्या दोन व्यक्तींना धरलं आणि पोलीस स्टेशनला हवाली केलेला आहे. त्यानंतर सध्या आता जी आहे ती चौकशी सुरू आहे. मात्र जर आपण बघितलं तर ज्या वेळेला बाबा सिद्दीकी यांचा मृत्यू झाला, खून करण्यात आला, त्यावेळी देखील Zishan Siddique यांचं नाव देखील आवर्जून घेण्यात आलं होतं की यावेळी देखील Zishan सिद्दीकीचं जे कोणी दिसेल त्यांचा खून करा असं सांगण्यात आलेलं होतं बिश्नोई गँगकडनं. आणि त्याच पद्धतीने आता जर बघितलं तर पुन्हा एकदा Zishan सिद्दीकीचा पाठलाग करताना दोघं जण पकडण्यात आले. त्याच दोघा जण दोन जणांनी अभिनेता सलमान यांच्या घरात देखील रेकी केल्याचं समजत आहे. त्यामुळे नेमकं आता चौकशी यांची काय निघते हे बघणं खूप महत्वाचं ठरणार आहे. ऋतुजा.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.